म्हणजे सायंटिफिकली बघितलं तर भावनिक असतेच. मुलांना तुम्हाला थोडंफार सेन्सिटिव्ह करायला लागतंय, भावना त्यांना लहानपणापासून हे करायला लागतं, वाचन त्यांना करायला लागतं. आणखीन थोडी असतात, मी नाही असं म्हणत नाहीये, पण पर्सेंटेज वाईज जर मुलांना जर तुम्ही घडवलं तर समाज जास्त संवेदनशील होईल असं मला वैयक्तिक वाटतं. याच्यामध्ये डिजिटल मीडियाचा सध्याचा सहभाग हा सगळ्यात जास्त आहे, कारण त्याच्यावरनं पण बघितलं जातं, मुलांना आणखी मुलींनाही त्याचा धोका आहे. त्याच्यापासून आपण मुलांना कसं वाचवू शकतो आणि त्याचबरोबर ड्रग्ज याचं जर सगळं कॉम्बिनेशन होतं त्यावेळेला आपण बलात्काराच्या कडे हा समाज म्हणजे मुलं मुली जात आहेत असं मला वाटतं. आणि त्याच्यावरती एक स्त्री म्हणून ज्यावेळेला आपण आई म्हणून त्याच्यावरती काम करू शकू, असं प्रत्येक स्त्रीनं त्याच्यावरती आपला मुलगा घडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, मुलगी तरी घडवायलाच पाहिजे. कारण आज समाजात ज्या स्त्रिया दिसतात, पत्रकार दिसतात, याचं कारण काय आहे की तर आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काहीतरी प्रयत्न केलेले आहेत, समाज सुधारक लोकांनी प्रयत्न केलेले आहेत, ज्योतिबा आणखी सावित्रीबाईंनी प्रयत्न केलेले आहेत, आणि असे प्रयत्न नवीन पिढी घडवण्यासाठी आपण केले पाहिजे. म्हणजे त्या म्हणाल्या की नाही, मला दोन मुलींची भीती वाटते, पत्रकार म्हणून मी कितीही फिरते. म्हणजे तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला सक्षम केलंय तसं तुम्ही तुमच्या मुलीला सक्षम करा आणि त्याचबरोबर तिला साथ देणारा असा मुलगा तिला भेटला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी मुलांच्या आयांनीही हा प्रयत्न केला पाहिजे आणि लवकरच असा समाज घडो अशी मी आशा करते.